अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. ह्या सात वस्तू घरातून आत्ताच तुम्ही फेकून द्या. ह्या सात वस्तूमुळे तुमच्या घरात दारिद्र्य येऊ शकतात. वास्तुशास्त्राच्या आपल्या जीवनाशी खूप खोल संबंध आहे असं म्हटलं जातं. ती की चुकीची दिशा किंवा चुकीच्या वस्तू घरात असल्या की घराला वास्तुदोष लागतो. त्याने तुमच्या जीवनात संकटे, घरात सतत कोणा ना कोणी आजारी असणं, घरात सतत कटकटी होत असतात, त्यामुळे घरात सतत भांडण असतात, आपापसातमध्ये भांडण होत असतात. खूपदा आपण परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण ती परिस्थिती सुधारत नाही, उलट होत जातात. यामागे घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असू शकतो. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या जा आहेत ज्या चुकूनही घरात ठेवू नयेत, नाहीतर आयुष्यभर अशुभ शक्ती तुमची साथ सोडणार नाही आणि तुमचं मन सतत चलबिचल राहील, मनाला शांतता राहणार नाही. शिवाय तुमचं मानसिकदृष्ट्याही तुमचं मन अस्वस्थ राहील. चला जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे घरात दारिद्र्य येतं. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण समजेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला वाटत असेल आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहावी त्यासाठी आपण काय करावं, तर सर्वात आधी सूर्य उगवल्यानंतरही खूप जण झोपून राहतात. अंथरुणावर पडून राहिल्याने घरात निगेटिव्हिटी येते. आपल्याकडे सूर्योदयापूर्वी उठण्याची पद्धत आहे, ज्यामुळे घरात भरभराट आणि सुखसमृद्धी येते. आपल्याला सांगितलं जातं पैशाचा व्यवहार हा कधी पण सूर्यास्तापूर्वी करावे. सूर्यास्तानंतर पैसे दिल्यास आर्थिक नुकसान येऊ होऊ शकते. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. जर तुमच्या स्वयंपाकघरात अस्वच्छ भांडी आणि घाण असेल तर माता अन्नपूर्णा रागवू शकतात, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच तुमचे शूज, चपला ह्या कधीही व्यवस्थित ठेवल्या गेल्या पाहिजेत. त्या जर विखुरलेल्या अस असतील तर त्या विखुरलेल्या अजिबात ठेवू नका, त्यामुळे अनावश्यक ताण येऊ शकतो, त्याने सुद्धा संपत्तीमध्ये घट होऊ शकते. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते सुद्धा अशुभ मानले जाते. ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर सुरू असलेले काम बिघडते, त्यामुळे तुम्ही कोणतेही काम केले तर त्यात अपयश येते.
दोन नंबर, बाथरूममध्ये बादली नेहमी पाण्याने भरलेली असली पाहिजे, ती रिकामी अजिबात ठेवू नका. तुम्ही बेडवर बसून जर अन्न खात असाल तर हे खाण्याची पद्धतसुद्धा चुकीची सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार हे चुकीचे मानले जाते. असे केल्याने सुद्धा लक्ष्मीचा कोप होतो. तीन, घरात तुटलेला आरसा अजिबात ठेवू नका. त्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि दुर्दैव आकर्षित करू शकते. अशामुळे घराच्या लोकांच्या जीवनात असंख्य असे समस्या निर्माण होतात आणि आर्थिक अडचणसुद्धा निर्माण होते. घरामध्ये तुटलेली काच, तुटलेले चहाचे कप, ग्लास अजिबात ठेवू नका. घरामध्ये जाळी असतात त्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास करत नाही. त्यामुळे लोकांना आर्थिक नुकसान होऊ शकते आणि घरात गरिबी निर्माण होऊ शकते. तसेच गंजलेले लोखंडसुद्धा घरात ठेवू नयेत, ते घरातून फेकून द्यावे. यामुळे घरातील लोकांची प्रगती होत नाही. पाच, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेच काढून टाकावे. थांबलेल्या घड्याळाचा तुमच्या जीवनावर प्रभाव पडू शकतो आणि नकारात्मक घरात निर्माण होऊ शकते. बंद पडलेले घड्याळ एकतर दुरुस्त करून घ्या किंवा काढून टाका, टाळा. सहा, महिलांनी आंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. उशिरा आंघोळ केल्याने दारिद्र्य येते. घरामध्ये देवी देवतांची फाटलेली चित्रे, मूर्ती घरात ठेवू नये, त्या नदीमध्ये विसर्जन करावे. सात नंबर, घरामध्ये मीठ कधीही संपू देऊ नका किंवा कोणाच्या घरून आणू नये किंवा कोणाला देऊ नये. याने आजारपण वाढते आणि घरातील आजारपण वाढते आणि घरातील नकारात्मक वाढायला सुरुवात होते. घरातील नळातून पाणी गळती होते आणि त्याने सुद्धा जीवनात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. जर तुमच्या घरामध्ये काही नळांचे मधून पाणी गळतं, नळातून सतत पाणी टपकत असतं, हे सुद्धा तुमच्या नकारात्मक ऊर्जेला प्रभाव का पडण्यासाठी मदत भेटते. त्याच्यामुळे ते आत्ताच्या आत्ता तुम्ही दुरुस्त करून घ्या. आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगितल्या, त्या तुमच्या जीवनात सकारात्मक निर्माण होईल आणि तुम्हाला फायदा होईल अशी आशा करते. व्हिडिओ इथे संपवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.